नमस्कार मित्रांनो, Mahiti Yojanechi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. राज्यातील बांधकाम कामगारांसाठी एक आनंदाची बातमी देण्यात आलेली आहे. आता ती आनंदाची बातमी कोणती, तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळ म्हणजे MABOCW यांच्यामार्फत भांडी वाटप योजना पुन्हा एकदा सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत पात्र बांधकाम कामगारांना मोफत गृहोपयोगी भांड्यांचा संच दिला जाणार आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट सरकारकडून आलेली आहे. बांधकाम कामगारांनी या गोष्टीकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे की सरकारकडनं त्यांना आता एक भांड्यांचा संच मिळणार आहे. ही योजना काय आहे, या योजनेसाठी लाभार्थ्यांची पात्रता कोणती, ही योजना कोणत्या तारखेपर्यंत लागू राहणार आहे, म्हणजे कोणत्या तारखेपर्यंत तुम्ही या योजनेसंबंधी फॉर्म भरू शकता, याविषयीची सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरू करूया. ही जी योजना आहे या योजनेचं नाव काय, तर भांडी वाटप योजना 2025. या योजनेमध्ये बांधकाम कामगारांना भांड्यांचा संचाचं वाटप करण्यात येणार आहे. आता अधिकार संस्था म्हणजे कोणत्या संस्थेकडनं ही योजना राबवल्या जाणार आहे, तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी महामंडळ म्हणजे MABOCW या संस्थेकडनं ही योजना अंमलात येणार आहे. आणि या योजनेसाठी जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तो फॉर्म हा 1 जुलैपासून तर 15 जुलै या तारखांच्या दरम्यान भरता येणार आहे. म्हणजे जर तुम्हाला नोंदणी करायची असेल तर तुम्ही 1 जुलैपासून 15 जुलैपर्यंत नोंदणी करू शकता आणि त्यानंतर जर तुमचं सिलेक्शन झालं, सरकारने तुमचा अर्ज गृहीत धरला तर तुम्हाला भांड्यांचा संच मिळणार आहे. आता तुम्ही म्हणाल या योजनेविषयीची डिटेलमध्ये माहिती कोणत्या वेबसाईटवर भेटेल किंवा आपल्याला जर फॉर्म भरायचा असेल तर कोणत्या वेबसाईटला आपल्याला फॉर्म भरता येईल, तर ती वेबसाईट आहे mahabocw.in, म्हणजे www.mahabocw.in या संकेतस्थळावर म्हणजे वेबसाईटवर या योजनेविषयी संपूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. जर तुम्हाला या योजनेविषयी सगळी डिटेलमध्ये A to Z माहिती माहीत करून घ्यायची असेल तर तुम्ही या संकेतस्थळाला भेट देऊन ती माहिती वाचू शकता. परंतु आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा या योजनेविषयीची संपूर्ण माहिती दिलेली असेल, त्याच्यामुळे तुम्ही जर या योजनेमध्ये सहभाग घेऊ इच्छिता तर तुम्ही आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. आता या योजनेसाठी पात्रता कोणती आहे, सरकारने या योजनेसाठी काही निकष ठरवले आहेत, ते निकष पूर्ण असणं फार गरजेचं आहे. तर जो पहिला निकष आहे तो म्हणजे नोंदणीकृत व सक्रिय बांधकाम कामगार. जर बांधकाम कामगार हा नोंदणीकृत असेल म्हणजे त्याने रजिस्ट्रेशन केलेलं असेल आणि तो सक्रिय असेल तरच त्याला या योजनेचा लाभ मिळेल. त्याच्यानंतर आहे आधी संच न घेतलेले कामगार. ज्या कामगारांनी आधीच्या योजनांमध्ये संच घेतलेले आहेत, भांड्यांचे संच घेतलेले आहेत, त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. आता या योजनेची जी वितरण प्रक्रिया आहे ती वितरण प्रक्रिया कशी आहे, आता या योजनेसाठी जर तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करायची असेल तर त्यासाठी कामगारांनी संकेतस्थळावर जाऊन आपला नोंदणी क्रमांक टाकून लॉग इन करावे.
तुमच्याजवळ जोही नोंदणी क्रमांक असेल, ज्यावेळेस तुम्ही कामगार म्हणून रजिस्ट्रेशन केलं त्यावेळेस तुम्हाला एक नोंदणी क्रमांक मिळाला असेल, तो नोंदणी क्रमांक तुम्ही मी आधी सांगितलेल्या वेबसाईटवर जाऊन टाईप करायचा आणि लॉग इन करून तुम्ही फॉर्म भरू शकता. आता त्याच्यानंतर आहे अपॉइंटमेंट बुकिंग. आता पात्र लाभार्थ्यांना जिल्हानिहाय वितरण केंद्र व तारीख निवडून अपॉइंटमेंट घ्यावी लागेल. आता जेही उमेदवार या योजनेसाठी पात्र झालेले आहेत त्यांना जिल्हानिहाय वितरण केंद्र म्हणजे प्रत्येक जिल्ह्याप्रमाणे एक एक वितरण केंद्र बनवण्यात आलं आहे. त्या केंद्रामध्ये आपण फॉर्म भरताना जी तारीख अपॉइंटमेंट डेट म्हणून दिलेली आहे त्या तारखेला जाऊन आपल्याला त्या केंद्रावर भांड्याचा संच उपलब्ध होईल. अशा पद्धतीने भांड्यांच्या संचाचं वितरण या योजनेमार्फत करण्यात येणार आहे. आता तिसरा महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे केंद्रावर उपस्थिती. आता केंद्रावर उपस्थित असताना पहिलं जे तुम्हाला कार्ड लागेल, पहिलं जे महत्त्वाचं डॉक्युमेंट लागेल ते आहे आधार कार्ड. त्यासोबत तुम्हाला लागेल मंडळाचे ओळखपत्र आणि तिसरं म्हणजे अपॉइंटमेंट लेटर. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भराल या योजनेसाठी त्यावेळेस तुम्हाला एक अपॉइंटमेंट लेटर देण्यात येईल, ते लेटर घेऊन तुम्हाला केंद्रावर उपस्थित राहायचं आहे. आता याच्यामध्ये चौथा महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे बायोमेट्रिक व फोटो. आता ओळख पटवण्यासाठी केंद्रावर बायोमेट्रिक व फोटो घेण्यात येईल. तुम्ही केंद्रावर गेल्यानंतर तुमची ओळख पटवण्यासाठी बायोमेट्रिक पद्धतीचा उपयोग केला जाईल, म्हणजे या योजनेमध्ये फसवणूक होण्याची कोणतीही शक्यता राहणार नाही. आता त्यासोबत संच वितरण. आता प्रक्रिया पूर्ण झाल्यावर गृहोपयोगी भांड्यांचा संच मोफत दिला जाणार आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी ही गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला जोही संच मिळणार आहे या योजनेअंतर्गत तो संच तुम्हाला मोफत दिला जाणार आहे. फक्त तुम्ही या योजनेसाठी पात्र असले पाहिजे. आता या योजनेचा लाभार्थी होण्यासाठी सरकारकडून काही महत्त्वाचे नियम ठरवण्यात आलेले आहे. पहिला महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे एका कुटुंबाला म्हणजे पती किंवा पत्नी यांना एकदा संच दिला जाईल. जर कुटुंबामध्ये पती आणि पत्नी हे जर दोन्ही बांधकाम कामगार असतील तर दोघांना संच मिळणार नाही, संच फक्त या दोघांपैकी एकाला मिळेल. आणि त्यासोबत त्या पात्र लाभार्थ्याने आधीच्या योजनेतून कोणताही लाभ घेतलेला नसला पाहिजे, तरच त्याला या योजनेचा लाभ घेता येईल, तरच त्याला भांड्यांचा संच मिळेल. आता दुसरा जो महत्त्वाचा नियम आहे जो सरकारकडून ठरवण्यात आला आहे तो आहे कोणत्याही प्रकारचे शुल्क किंवा लाच घेणे बेकायदेशीर असून अशा प्रकरणांवर फौजदारी कारवाई करण्यात येईल. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे वितरण पूर्णतः विनामूल्य व पारदर्शक असेल. चौथा महत्त्वाचा जो नियम आहे तो म्हणजे दररोज ठराविक संख्येने अंदाजे 150 लाभार्थ्यांना संच दिले जातील. आता ही गोष्ट सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, रोज 150 लाभार्थ्यांना संचाचं वाटप करण्यात येईल. आता हा जो संच मिळणार आहे या संचाची पूर्ण डिटेल आता आपण पाहू, म्हणजे आपल्याला त्या संचामध्ये कोणकोणत्या प्रकारचे भांडे भेटणार आहेत. आता हे जे आहे हे आहे भांडे किंवा वस्तू, आणि दुसरा हा जो कॉलम आहे आपला तो आहे अंदाजे प्रमाण, म्हणजे किती प्रमाणात तुम्हाला मिळेल. आता ही जी स्टीलची कढई आहे ती तुम्हाला एक भेटेल आणि ते स्टीलची कढईचा जो आकार आहे तो असेल 2.5 लिटर, इतक्या आकाराची एक कढई भेटेल. त्याच्यानंतर आहे प्रेशर कुकर एक नग, हा 5 लिटरचा प्रेशर कुकर मिळेल. त्याच्यानंतर आहे तांबे, स्टील तांब्या एक, स्टील वाट्या 6 नग, स्टील ताटं 4 नग आणि त्याच्यानंतर आहे झाकण असलेली डबी म्हणजे कंटेनर 3 नग, मोठं पातेलं आहे 1 नग, त्याच्यानंतर आहे लहान हांड्या किंवा कढया या 2 आणि त्याच्यानंतर आहे ग्लास, स्टील किंवा प्लॅस्टिकचे ग्लास, त्याच्यानंतर चमचे, तवा आणि हे झाकणं आणि भांडी ठेवायची बॅग, हे प्रत्येकी 4, 6, 1, 2 आणि 1 नग लाभार्थ्यांना मिळणार आहे. आता या ठिकाणी अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, तुम्हाला हे जे संच मिळणार आहे या संचाची जी एकूण किंमत आहे, जी मार्केट प्राईस आहे ती आहे 2500 ते 3000 रुपयांपर्यंत, म्हणजे जवळपास शासन 2500 ते 3000 रुपये प्रत्येक लाभार्थ्यावर खर्च करतोय. या योजनेमध्ये अजून काही पॉईंट आहेत जे फार महत्त्वाचे आहेत, ते म्हणजे आता या ठिकाणी ज्याही वस्तूंचा संच दिलेला आहे त्याच वस्तू त्याच प्रमाणात भेटतील अशातला भाग नाही आहे, तर प्रत्येक जिल्ह्यानुसार प्रकार आणि वस्तूमध्ये बदल होऊ शकतो, किंचित बदल होऊ शकतो. म्हणजे या सगळ्याच वस्तू बदलतील अशातला भाग नाही, तर थोडाफार बदल हा आपल्याला पाहायला मिळू शकतो. आता सर्व वस्तू नवीन व वापरण्यास तयार स्वरूपाच्या असतील. आता सरकारकडनं ज्याही वस्तूंचा संच भेटणार आहे तो संच नवीन असेल आणि तुम्ही त्याला लगेच वापरू शकता. तर मित्रांनो, मी आशा करतो की आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला बांधकाम कामगारांसाठी असलेल्या मोफत भांडी वाटप योजनेविषयी संपूर्ण माहिती मिळाली असेल आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये समजून सांगितलेलं आहे की तुम्हाला कोणत्या प्रकारचा संच भेटणार आहे, त्यामध्ये कोणत्या वस्तू असतील किंवा तुम्हाला या योजनेसाठी अप्लाय करायचं आहे, कशा पद्धतीने करायचं आहे, कोणते डॉक्युमेंट्स लागतील याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच महत्त्वाचा वाटला असेल, तुम्हाला आवडला असेल आणि जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.